नमस्कार मैत्रिणींनो, भाग चौथा Anita aari workमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत चेन स्टिचचे वेगळे प्रकार, म्हणजे कशा प्रकारे वेगवेगळ्या आकारात आपण चेन स्टिच मारू शकतो. भाग दुसऱ्यामध्ये आपण शिकलात की चेन स्टिच कशी मारायची, पण तरीही वेगवेगळे आकार आल्यानंतर ते चेन स्टिच कशा प्रकारे मारायची तर शिकूया. त्या अगोदर मी एकच सांगेन, जर तुम्हाला हा भाग आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया चेन स्टिच. त्यासाठी लागणारं नवीन साहित्य आहे हे म्हणजे ग्लास पेन्सिल. एक ग्लास पेन्सिल लागणार आहे, आपली 14 नंबरची तुलीप आणि एक स्केल. चला सुरुवात करूया. कधीही आपण जेव्हा चेन स्टिच सुरुवात करतो, चेन स्टिच मारायला सुरुवात करतो, बघा हा धागा बाहेर आला, लगेचच पुढे न नेता एक छोटीशी स्टिच मारायची असते, म्हणजे एक छोटी गाठ बसते, त्याच्यानंतरही आपण स्टिच मारायला सुरुवात करायची. ही आपली पहिली स्टिच झाली. आता आपण दुसरी स्टिच घेऊया, ती म्हणजे डबल स्टिच. आता डबल स्टिच कशी, तर सेम पहिला आपण साधी स्टिच मारून घ्यायची आहे. इथे मी हिला लॉक करून घेतलाय. आणि आता आपण ही पहिली स्टिच मारली, आता आपण छोटीशी एक स्टिच पुन्हा मारून घ्यायची इथे. आणि काय करायचं, ह्या स्टिचमधून आणखी एक धागा काढायचा असा, ह्या स्टिचमधून, ह्या प्रत्येक स्टिचमधून हा धागा काढत जायचा. बघा दिसतं तुम्हाला अशा प्रकारे. इथे ह्याला इतकं नाही लॉक करून घ्यायचं आहे. आता आपण तिसरी स्टिच शिकणार आहे, ती आहे झिगझॅग. मी अगोदर ना ही लाईन मारून घेतली आहे बघा, ही आपली साधी स्टिच मारून घेतली. त्यानंतर त्याच्यावर आपण ही झिगझॅग मारायची असते अशा प्रकारे वरती दिसत नाही ना, अशी वरून वर मारली, एक छोटी खाली घेतली, पुन्हा आता वर घेतली, पुन्हा मी खाली घेतली, जवळजवळ घ्यायची एकदम, वर पुन्हा खाली, वर, आपण शेवटची एंड not करून घेऊया आपण ह्याला. ओके, एंड not झाला. आता हा समोर आपला त्रिकोण दिसतोय बघा, पुढे आपल्याला पुढे हे शिकायचं काय आहे स्टिचमध्ये, तर बघा हा त्रिकोण आहे आणि या त्रिकोणाचे तीन कोपरे आहेत. मग हे कोपरे कसे बनवायचे स्टिच मारताना दाखवते. पहिला मी इकडनं स्टार्ट केली आहे बघा, इथून मी स्टार्ट केलं आहे, एक छोटीशी स्टिच घेतली. स्टार्टिंग अशीच करायची असते, स्टिच घ्यायची आणि सुरुवात करायची. ओके, बघा आता मी इथे आलेली आहे, बरोबर. आता जर मी डायरेक्टली असं वळवलं तर हे असं दिसेल. बघा समजा मी आता इथे स्टिच मारली तर हा कोपरा व्यवस्थित येत नाही, बरोबर. मग त्यासाठी काय करायचं असतं, आता मी इथे एक स्टिच मारली, बरोबर इथे छोटीशी स्टिच मारून घ्यायची. इथे बाजूला ज्या बाजूला जायची आहे तिथे आपल्याला एक छोटीशी स्टिच मारून घ्यायची, अशी गाठ आली पाहिजे आणि नंतर मग ही फिरवायची. म्हणजे हा आपला कोपरा बघा, कोपरा बसला की नाही, कोपरा आपला परफेक्ट बसतो. मग आता पुन्हा आपल्याला एक कोपरा आला, बरोबर. आता कोपरा हा बसवण्यासाठी काय करायचं, एक छोटीशी इथे जवळ एकदम जवळ अशी एक स्टिच मारून घ्यायची. झाली, ही बघा अशी गाठसारखी दिसेल. मग आता आपल्याला ही अशी वळवायची, म्हणजे हे कोपरे आपले तयार होतात. बघा झाले कोपरे तयार. कधी आपल्याला कोपरे बनवायचे असेल तर छोट्यात एक स्टिच किंवा वाटलं तर 2 स्टिच मारा, पण त्याच्याने आपले कोपरे व्यवस्थित होऊन जातात. नाहीतर तुम्ही लांब स्टिच मारली तर तुमचा हा कोपरा आहे ना तो व्यवस्थित होणार नाही. त्रिकोण असो चौकोन असो. आता मी इथे लॉक करून घेते. अशा प्रकारे आपण हे कोपरे बसू शकतात. तर आज आपण शिकले काय, साधी स्टिच मारायची, डबल स्टिच मारायची आणि तिसरी आहे ही झिगझॅग. त्यानंतर हे कोपरे कसे बसवायचे, स्टिच झाल्यानंतर एक छोटासा स्टिच घेऊन पुढे ढकलायचं, इथे पण एक छोटासा स्टिच घेऊन पुढे जायचं, म्हणजे आपले हे कोपरे व्यवस्थित बसू शकतात. तर आज आपण ह्या भागात हे शिकलेले आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा आपल्याला पाहायला मिळतील बीड्स कसे लावायचे. Thank you.